आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. Ulhasnagar कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगरात येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivsena Shinde गट महिला आघाडीची भव्य बैठक पार पडली. मराठा सेक्शन येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या या बैठकीस महिला आघाडी प्रमुख Manisha Bhanushali, माजी नगरसेवक शेखर यादव तसेच नुकतेच शिवसेनेत प्रवेश केलेले नितीन सपकाळ उपस्थित होते. बैठकीला मोठ्या संख्येने शिवसेनेच्या रणरागिणी उपस्थित राहिल्या होत्या. या बैठकीत आगामी निवडणुकीसाठी महिला कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागावर भर देण्यात आला. प्रत्येक प्रभागात महिला आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचा झेंडा पुन्हा फडकवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. Manisha Bhanushali यांनी सांगितलं की महिला कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन जनतेच्या अडचणी जाणून घ्याव्यात, शिवसेनेची भूमिका स्पष्ट करावी आणि मतदारांशी मनोमन नातं जोडावं. माजी नगरसेवक शेखर यादव यांनी या बैठकीत सांगितले की उल्हासनगरात शिवसेनेची मुळे घट्ट आहेत. या निवडणुकीत महिला आघाडी हीच आमची खरी ताकद ठरणार आहे. नितीन सपकाळ यांनी नव्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करताना सांगितले की आता वेळ आली आहे एक दिलाने काम करण्याची. प्रत्येक मतदारांशी थेट संपर्क साधून शिवसेनेची विचारधारा पोहोचवूया. बैठकीत महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विविध प्रभागातील संघटनात्मक तयारी, बूथनिहाय संपर्क मोहीम तसेच सोशल मीडियाद्वारे प्रचार कसा वाढवायचा यावरही सविस्तर चर्चा केली. बैठकीचा शेवट जय महाराष्ट्र जय शिवसेना या घोषणांनी झाला आणि सर्व उपस्थित रणरागिणींनी आगामी निवडणुकीत शिवसेनेचा विजय सुनिश्चित करण्याचा संकल्प केलाय.
आता आमचे जे पक्षप्रमुख आहेत, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने व आमचे लाडके कर्तव्यनिष्ठ खासदार श्रीकांत शिंदे साहेब, तसेच आमचे जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब, जिल्हा संघटक छायाताई वाघमारे आणि आमच्या उपनेत्या विजयाताई पोट्टे यांच्या मार्गदर्शनाने आता आम्ही प्रत्येक शाखेमध्ये अशा मिटिंगी आयोजित करण्यात येणार आहेत. त्याची पहिली सुरुवात ही मध्यवर्ती कार्यालयातून केलेली आहे. आणि महिलांना एकच उद्देश का आता आपल्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या जवळ आलेल्या आहेत आणि त्याचा टप्पा म्हणून ही पहिली आम्ही सुरुवात केलेली आहे का आमची महिला आघाडी ही सक्षम उल्हासनगरमध्ये आम्ही विधानसभा लढलो, आम्ही खासदारकी लढलो, त्या टायमाला आमच्या भगिनींनी जे काम केलं आहे आणि मला एवढं माहिती आहे का भगिनी घरोघरी जातात, त्यामुळे आमच्या ज्या पदाधिकारी आहेत जवळजवळ आमच्या 14 पॅनलमध्ये आमच्या 40 ते 50 आमच्या पदाधिकारी आहेत नुसत्या, आणि त्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला 14 नंबर पॅनलमध्ये पूर्णपणे काम करायचं आहे.
जय बजरंग बली.
त्याचीच आढावा बैठक म्हणून मी इथे मध्यवर्तीमध्ये लावलेली आहे. याच्यापुढे मी प्रत्येक शाखेमध्ये प्रत्येक प्रभागावाईज मिटिंग घेणार आहे आणि जे महिलांना जे पण सूचना येतील व पक्षाच्या त्या महिलांना व्यवस्थित समजवल्या जातील. आणि बाकीचा जो आदेश आहे साहेबांचा, जे जे आम्ही कामं केलेली आहेत किंवा महिला आघाडी एकदम सक्षम आहे हे आम्हाला आमच्या सगळ्या लाडक्या भावांना दाखवून द्यायचं आहे, म्हणून पुन्हा एकदा आम्ही ही मीटिंग आयोजित करून आमच्या बहिणी आम्ही एकत्र आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.